कल्याण पूर्वेतील नांदिवली परिसरामध्ये मंगळवारी अत्यंत दुर्दैवी घटना घडली आहे. नांदिवली परिसरामध्ये राहणारा सातवीमध्ये शिकणाऱ्या भावेश पंडित राठोड हा नांदिवली येथील खदानीमध्ये दुसऱ्या दिवशी मृत अवस्थेत आढळून आल्यानं परिसरामध्ये एकच खळबळ उडाली. भावेशच्या नातेवाईकांनी त्याच्या मृत्यूबाबत संशय व्यक्त केलाय. त्याबाबत आज शिवसेना कल्याण पूर्व शहर प्रमुख महेश गायकवाड यांनी तात्काळ भावेशच्या घरी धाव घेतली. परिवाराचं सांत्वन करत त्याच्या परिवारासह कोळशेवाडी पोलीस स्थानकात धाव घेतली. तसेच या प्रकरणाची सखोल चौकशी करावी अशी मागणी देखील महेश गायकवाड यांनी कोळशेवाडी पोलीस स्थानकामध्ये केली आहे.
नांदिवली या ठिकाणी अतिशय दुर्दैवी घटना झालेली आहे. भावेश राठोड हा सातवीत शिकणारा विद्यार्थी आडवली ढोकली या ठिकाणी एका तलावाच्या खड्ड्यामध्ये बुडून त्याचा मृत्यू झालेला आहे. आम्ही त्याच्या घरच्यांची भेट घेतल्यानंतर असं त्यांच्या घरच्यांना संशय झालेला आहे की आमचा मुलगा हा डुबून तर मेलेला आहे, पण डुबून तर मृत्यू झालेला आहे, पण त्याचा घातपात झालेला आहे असा त्यांचा संशय आहे. त्याची आई, त्याची आजी हे अतिशय त्यांच्या भावना ज्या होत्या त्या लक्षात घेता आम्ही पोलीस स्टेशनला आल्यानंतर पोलिसांशी चर्चा केली. पोलिसांनी आता त्या मुलाच्या आईचा जबाब घ्यायला सुरुवात केलेली आहे. त्या जबाबाच्या नंतर पोलीसची एक टीम त्या विभागामध्ये जाऊन प्रत्येक CC footage तपासणार आहे. जर घातपात झाला असेल तर त्या आरोपींचा शोध पोलीस घेऊ असं या ठिकाणी त्यांनी सांगितलं आहे. आपल्याला काही वेळानंतर कळेल की नक्की घातपात झाला आहे का बुडून मृत्यू झाला आहे.
मानपाडाचा चार्ज इथे घेतो.
हां, खरं तर ह्याचा ज्या हद्दीत झाले ते मानपाडा हद्दीत झालेले आहे. इथल्या कोळशेवाडी पोलीस स्टेशनने तिथला चार्ज इथे आम्ही घेऊन त्याची सखोल चौकशी करू असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.